शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 25 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत आजचे कापूस बाजारभाव. नेहमी सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला जसं सांगतोय की बाजारभाव वाढतील, बाजारभाव वाढतील, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं थांबणं गरजेचं आहे. आणि आज काही प्रमाणामध्ये म्हणजे फक्त 200 रुपये गठण वाढल्यानंतर कापूस दरामध्ये काही प्रमाणात काही ठिकाणी आपल्याला वाढ ही पाहायला मिळाली. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा बाजारभाव वाढतील, कारण बाजारभाव वाढण्याशिवाय पर्याय नाही आहे. शेतकऱ्यांचा कापूस एवढा मोठ जास्त प्रमाणामध्ये नाही आहे की शेतकऱ्यांना भाव मिळणार नाही. मग नक्की किती बाजारभाव आहेत, काय बाजारभाव आहेत आणि कोणत्या बाजार समितीमध्ये बाजारभाव आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळत राहील. तर मित्रांनो, आज 25 नोव्हेंबर काय बाजारभाव असतील आणि काय बाजारभाव झालेत हे आपण जाणून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर गठन जे आहे, तर गठन आपण काल परवा पाहिलं की 51,100 रुपये होतं, ते काल 200 रुपयांनी वाढलं आणि आज 51,300 रुपये एवढं गठन झालं. आणि यामध्ये मी तुम्हाला हेही सांगितलं होतं की साधारण 100-200 रुपये कापूस बाजारभाव जाऊ शकतो. अकोट बाजार समिती असेल किंवा मानवत बाजार समिती असेल तर या ठिकाणी आपल्याला सर्वसाधारण 7,350 पर्यंत कापूस दर पाहायला मिळू शकतो. परंतु कापूस भाव त्याहीपेक्षा काही प्रमाणामध्ये जास्त आपल्याला पाहायला मिळाला आहे. तो किती आणि कुठे हे चला जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिलं लोकल बाजार समिती जे आहेत किंवा लोकल बाजारपेठ आहे, स्थानिक बाजारपेठ, तर या स्थानिक बाजारपेठेमध्ये 7,000 6,700 हाच दर आहे, याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. परंतु जिनिंगमध्ये सर्वसाधारण 6,800 रुपये दर झाला आहे. काही ठिकाणी 6,850 पण होईल, 6,900 पण होईल. परंतु मानवत बाजार समिती असेल, अकोट बाजार समिती असेल तर या ठिकाणी जवळजवळ 7,400, 7,350 हे दर झालेत. परंतु या व्यतिरिक्त आणखी एक बाजार समिती आहे ज्यामध्ये 7,450 रुपये दर झाला आहे आणि ती आहे हिंगणघाट बाजार समिती. हिंगणघाटमध्ये जो आजचा दर आहे जवळजवळ 7,450, 7,500 देखील होण्याची शक्यता आहे दुपारनंतर. त्यामुळे हिंगणघाटमध्ये जे बाजार कापूस उत्पादक शेतकरी असतील त्यांच्यासाठी ही एक नक्कीच संधी आहे. परंतु येणारा कालावधी देखील कापूस बाजारभाव वाढण्याचाच आहे. त्यामुळं तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी तर लगेच घाई करू नये, परंतु बाकीच्या शेतकऱ्यांना ज्यांना फायदा करून घ्यायचा आहे तो आपला कापूस विक्री करू शकतात. परंतु कापूस बाजारभाव अजूनही वाढतील आणि कापूस बाजारभाव जवळजवळ 8,000पर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्या पलीकडे अजून कसले चिन्ह नाही आहेत, परंतु एवढा कापूस मात्र नक्की होईल. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आजच आपल्या Green Gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.